पाच लाख रुपये घेऊन जागा न देताच फसवणूक. सोलापूर, दिनांक एकोणतीस, येथील मनोहर नगर झोपडपट्टीतील मुरारजी पेठ परिसरातील घर जागा विक्री करतो म्हणून पाच लाख दहा हजार रुपये घेतले, पण बाबा मलिक अब्दुल गणी शेख राहणार मुरारजी पेठ व गोविंद बब्रुवान कांबळे राहणार निराळे वस्ती या दोघांनी फसवणूक केल्याची फिर्याद राहुल जनार्दन कांबळे राहणार मंगळवार पेठ यांनी फौजदार चावडी पोलिसात दिली. गुन्ह्यातील संशयित आरोपी बाबा शेख व गोविंद कांबळे या दोघांनी तुम्हालाच जागा विकणार असल्याचे सांगून फिर्यादी राहुल कांबळे यांच्याकडे पैसे मागितले. त्यावेळी दहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी शंभर रुपयांच्या बॉन्डवर जागेची इसार पावती देखील झाली. ती नोटरी रद्द झालेली नसतानाही एकतीस मे दोन हजार तेवीस रोजी दोघांनी कमरुनिसा रफिक बागवान यांच्याकडे नवीन नोटरी केली. याची माहिती मिळाल्यानंतर फिर्यादीने त्या दोघांकडे विचारपूस केली. त्यावेळी दोन्ही संशयितांनी शिवीगाळ करून दमदाटी केली. तसेच आमच्या नादी लागला तर तुझ्यावर ॲट्रॉसिटीची केस करेन अशी धमकी दिली, असेही फिर्यादीत नमूद आहे. पोलीस उपनिरीक्षक पाटोळे तपास करीत आहेत.